आज बघा आपण बॅगांचं सामान बघणार आहोत. फक्त बॅगांचं सामान मी आज तुम्हाला जे माझ्याकडे आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. मला खूप जणांनी कमेंट केलं होतं की रबर सीट कशी असते, फॉर्म कसं असतं, mm मध्ये भेटतं का मीटरमध्ये भेटतं. तर आज बघा मी सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. ज्यांनी ज्यांनी मला विचारलं तर त्यांनी हा पूर्ण व्हिडिओ बघावा, त्या लोकांसाठी खास आहे. तर हे बघा, हे आता पंच आहे, ह्याच्यामध्ये mm साईज असते, 4 mm, 3 mmची, 5 mmची, असं 3 mm पासून सुरू असते. म्हणजे जाड, कमी कमी जाड, एकदम पातळ तर असं असते. आता ही 4 mmची आहे, ह्याच्यापेक्षा पण पातळ सीट येते ही. आणि ही हे बघा, ही एक एवढी मोठी सीट आहे पंचची, एक सीटमध्ये हा एवढा मोठा येतो. ह्याच्यामध्ये पण तुम्ही घ्याल तशा पीस असतात पंचमध्ये. तर हे बघा, आता मी डबल तुम्हाला करून दाखवते. तर मीटरने बघायला गेलं तर हे तुम्हाला 2 मीटरपर्यंत येतं, पण हे मीटरमध्ये येत नाही. हे अशी एक सिंगल सीट असते आणि ती mm मध्ये भेटली जाते. आता त्याचबरोबर पण बघा, आता बघा ही रबर सीट आहे, ही फोल्ड केलेली आहे, तुम्हाला मी ओपन करून दाखवते. ही बघा, आता ही रबर सीट आहे, ही पण सीट प्रमाणेच भेटते, ही पण मीटरमध्ये वगैरे भेटत नाही. तर ही पण बघा भरपूर मोठी असते ही बघा. आणि ह्याच्यामध्ये पण जाड पातळ, ह्याच्यापेक्षा पण पातळ, ह्याच्यापेक्षा पण खूप जाड असे असते. पण आता जी आपल्या मशीनमध्ये चालेल ती तुम्ही रबर सीट आणा. ह्या रबर सीटनी बॅगा खूप छान बनतात. तर ही बघा, आता ही पण अशी फोल्ड केली ना, तर ही बघा ही किती मोठी होते. ही बघा, ही पण 3-3.5 मीटर एवढी होते असं मीटरनी घ्यायला गेलं तर. आणि ह्याच्यामध्ये पण कलर असतात, पण जास्त हा क्रीम कलरच चालतो. ह्याच्यामध्ये हाफ व्हाईट क्रीम कलर हा चालतो, दुसरा ब्लॅक असतो आणि ग्रीनिश कलरमध्ये असते रबर सीट. तर मी जास्त हीच रबर सीट वापरते, ह्याच्याने प्रत्येक बॅगांमध्ये ही चालते आणि ह्याच्याने फिनिशिंग पण खूप छान येते बॅगांची, म्हणून मी जास्त करून हीच रबर सीट वापरते. हे मी आणताना पण 50-50 60 सीट वगैरे अशी एकत्र उचलून म्हणजे घेऊन येते. तसंच पंचचे पण 20 सीट वगैरे 30 सीट असं मी घेऊन येते.
आता बघा, हा अस्तर आहे. आतमध्ये जो मी तुम्हाला क्रीम कलरचा वगैरे दाखवते ना अस्तर लावताना, तर हा आहे. हे बघा, आता हा थोडा पातळ आहे, ह्याच्यापेक्षा जाड येतो आणि ह्याच्यामध्ये पण खूप कलर येतात. आणि तुम्हाला जेवढं कसं म्हणजे पाहिजे ना, किती जाड पाहिजे किती पातळ पाहिजे त्याप्रमाणे हे अस्तर येतात. आणि हे पण असे मीटरमध्ये येतात की 2 मीटर हे अस्तर हा मीटरमध्ये येतो. बाकी सगळं ते सीट, रबर सीट आणि पंच ते सीट वाईज येतं आणि अस्तर हा मीटरमध्ये येतो. पण मीटरमध्ये हा अस्तर येतो ना, पण ह्याची उंची खूप असते. हे बघा, आता मी पूर्ण झाकून जाते आहे, माझ्या पण वर हा अस्तर जातो आहे पूर्ण, तुम्ही बघा. या अस्तरची हाईट खूप असते, पण हा मीटरमध्ये खूप म्हणजे जास्त येतो एका मीटरमध्ये. आणि ह्याच्यामध्ये पण खूप व्हरायटी आहेत आणि भरपूर कलर आहे. पण मी जास्त ब्लॅक क्रीम कलर आणि ब्लॅक कलरच वापरते, कारण तो ऑलमोस्ट सर्व बॅगमध्ये तो चालला जातो. तर आता हा बघा, हा थोडा पातळ आहे, आरपार असं ते हे दिसतं थोडंसं. आणि ह्याच्यामध्येच आता क्रीम कलर, आता हा बघा, हा एकदम थिक आहे, एकदम जाडा आहे. हा मी जास्त करून ट्रॅव्हल बॅगमध्ये हा वापरते. आणि हा जो अस्तर आहे ना, हा मी छोट्या छोट्या बॅगांमध्ये वापरते, कारण रबर सीट पण असतो आणि मग हा अस्तर मी छोट्या छोट्या बॅगांमध्ये आतमध्ये वापरते. आणि हा मोठ्या बॅगा असतात ना, त्यासाठी मी हा अस्तर वापरते. हा भरपूर जाड आहे. हे जे पण हाईट तेवढीच असते, सर्व हे जी अस्तरची हाईट एकसारखीच असते, फक्त कलर वेगवेगळे येतात आणि त्याचा थिकनेस म्हणा तो कमी जास्तवाला येतो, पातळ, जाड, अति जाड, अति पातळ असं ह्याच्यामध्ये अस्तरमध्ये असतं. तर आता हे बघा, माझ्याकडे 3 कलर आहेत मध्ये आहे, मी अजून त्याला ओपन नाही केलेला आहे. आता हा मला थोडासा पाहिजे होता म्हणून बघा मी आता हा 10 मीटर आहे, तर मी हा 10 मीटर घेऊन आली होती. हा ह्याला राई अस्तर बोललं जातं, दाना अस्तर. आता हा पण बघा, ह्याची पण हाईट सेम या हा प्लेन कलरचा अस्तर दाखवला ना, सेम तेवढीच असते. हे बघा, ह्याच्यामध्ये ही एकच क्वालिटी असते. तुम्ही कुठे पण आणायला गेलात ना तर ही एकच क्वालिटी भेटेल, ह्याच्यामध्ये काही व्हरायटी नसते. आणि हा ह्याच्यामध्ये डिझाईन भरपूर असतात, पण कापड हा एकसारखाच असतो. पण म्हणून मी हा जास्त हाच कपडा वापरते. हे बघा, कारण हा टिकायला खूप चांगला आहे, वर्षानुवर्ष हा कपडा चालतो. आणि तुम्ही आता बाहेरून वगैरे बॅगा आणत असाल तर त्याच्यामध्ये पण बघा हाच अस्तर असतो.
आणि हा पण असं मीटरमध्येच भेटतो, सेम ह्या क्रीमसारख्याच ह्याच्या या अस्तरसारखाच हा पण भेटतो. आता चैनी पण बघा, चैनीमध्ये पण तिकडे 5-6 व्हरायटी असतात. तर मी सगळ्यात चांगली क्वालिटीची चैन आणते, भारीमधली चैन आणते. ह्याच्यामध्ये पण लो क्वालिटीची असते, ह्याच्यामध्ये पण नंबर वाईज असतं. आणि मी जी चैन वापरते ना सर्व बॅगांना, ती 5 नंबरची चैन असते आणि तेच 5 नंबरचे रनर वापरले जातात. तर तुम्ही 8 नंबरची चैन आणली ना भारीवाली, तर तुम्हाला 8 नंबरचेच रनर वापरावे लागतील. तर आणि बघा माझ्याकडे हे प्रत्येक कलरच्या चैनी आहेत, प्रत्येक कलरच्या. म्हणून मी जेव्हा जेव्हा तुम्हाला बॅगा तुमच्यावर शेअर करते तर बघा प्रत्येक कलरच्या मी चैनी त्याच्यावर लावते. आणि ही पण तुम्हाला मीटरमध्ये भेटते. हे जर 200-250 मीटरचा रोल असतो, तर कधी कधी माझ्याकडे जास्त एकच कलरची बॅगांची ऑर्डर आली ना, तर मी तो पूर्ण अख्खा बंचच आणते, मग तो बरा पडतो. हे बघा किती कलर आहेत, ह्याच्यापेक्षा जास्त कलर आहेत. एक मिनिट. आता बघा आपण अस्तर बघितलं, रब्बर सीट बघितली, पंच बघितलं, राईवाला अस्तर बघितला, अस्तरमध्ये कलर बघितले आपण, चैनी बघितल्या, कलरफुल पूर्ण चैनी. तर आता बघा मी तुम्हाला चैनीमध्ये बोलली की 5 नंबरची मी चैन वापरते, तर बघा तसेच मी 5 नंबरचे हे रनर वापरते आणि रनर पण हे हाय क्वालिटीचे आहेत. आता हे सन रनर आहेत, हे मोठे रनर आहेत 5 नंबरचे, त्याच्यापेक्षा बघा छोटे रनर आहेत, सेम क्वालिटी फक्त साईज छोटी आहे. आणि त्याच्यापेक्षा छोटं हे मी असे छोट्या छोट्या पर्सला लावले जातात. आणि हे मोठे ट्रॅव्हल बॅग वगैरे असतात ना, साडी कवर, त्याला मी हे लावते. आणि हे आपले साईड बॅग वगैरे असतात ना, त्याला मी हे लावले जातात. आता त्यामध्येच बघा ह्याला हे बाटली रनर बोललं जातं. हे सगळ्यात चांगल्या क्वालिटीचे आहे, जे मी रनर वापरते ना ते खूप चांगल्या क्वालिटीचे आहे. आणि तुम्ही जे ज्या बॅगा बाहेरून आणता, चैनी असतात ना, त्याला बघा प्लास्टिकचे रनर असतात आणि त्याची क्वालिटी पूर्णपणे लो असते क्वालिटी. आपण वापरतो आणि लगेचच ती 2-3 दिवसामध्ये चैन अशी बंद चालू बंद चालू केली की ते लगेचच खराब होते, कारण ते लो क्वालिटीचे असतात म्हणून. आणि हे बघा हे छोटे आहेत, हे छोटे रनर आहेत, हे पण 5 नंबरचेच आहेत, ह्याच्यापेक्षा पण छोटे येतात 5 नंबरचे. पण मी हे चांगले, हे सर्व मी चांगल्या क्वालिटीचे आणते.
म्हणून फिनिशिंग पण बॅगांची खूप छान येते आणि ते दिसायला पण खूप सुंदर दिसतात. तर रनर बघा, आता माझ्याकडे हे एवढे पाच प्रकारचे आहेत आणि मी हे एवढेच रनर वापरते 5 प्रकारचे, कारण दुसरे असतात ना ते कमी म्हणजे एकदम पातळ असतात. आता हे बघा, हे सनचा रनर आहे पण किती जाड आहे. आता माझ्याकडे 9-9, 10-10 वर्ष झालेले ना बॅगा घेऊन गेलेले आहेत, त्यांचं अजून एकदाही कंप्लेंट नाही आली की चैन तुटली, रनर तुटला म्हणून अजून एकदाही कंप्लेंट आली नाही आहे. म्हणून मी बघा, आपण 2 पैसे म्हणजे जास्त गेले ना तरी चालतील आणि 2 पैसे कमी भेटले तरी पण चालतील, पण चांगली क्वालिटी वापरायची आणि चांगलं आपण प्रयत्न करायचा की चांगलं आपण समोरच्याला माल द्यायचा, असं सामान द्यायचं. तर आता बघा, हे त्यामध्येच मी तुम्हाला बघा, आता बघा आपण रनर बघितले, तर मी तुम्हाला नेहमी सांगते मॅग्नेट बटन. तर हे बघा, आता हे मीडियम साईजचं आहे मॅग्नेट बटन. तर हे पण असं 200-300चं पॅकेट येतं, एका पॅकेटमध्ये 200-300 असतात. तर हे बघा, हे पण चांगल्या क्वालिटीचं आहे. हे पण हे बघा चांगल्या क्वालिटीचं आहे. तर हे असं मॅग्नेट बटन असं लागलं जातं, हे बघा. आणि हे किती चांगलं आहे बघा, मी आता एवढी जोर लावते तरी पण ते खोलत नाही आहे. काय काय हे असतात बघा, हे आता तुम्ही असं कपड्यांना लावलं ना की ते असं इझिली निघेल. हे बघा, ह्याच्यामध्ये पण 3 साईज असतात. आता एक ह्याच्यामध्ये ह्याच्यापेक्षा पण मोठा असतो, ह्याच्यापेक्षा पण लहान असतो साईज. तर मी जास्त करून ही साईज मीडियम आणि स्मॉल साईज वापरते. आता बघा, हे मॅग्नेट बटन आहे. तसंच बघा, हे वेलक्रोचं आहे, ह्याला वेलक्रो बोललं जातं, चिकट. हे बघा, ही एक साईड आहे आणि ही बघा ही दुसरी साईड आहे. ह्याचा पण असं बंच येतं, पण आपण ते दुकानामधून घ्यायला गेलो ना की ते मीटरमध्ये आपल्याला देतात. तर मी हे डायरेक्ट असं एक अख्खा बंचच आणते, कारण मला भरपूर लागतात म्हणून. आणि हे पॅकेट आपण, हे अख्खे अख्खे पॅकेट असतात, तुम्हाला हे नगवर पण भेटलं जातं, पण मी हे जे अख्खे पॅकेटच उचलून आणते. हे बघा, हजार हजार नगचं पॅकेट असतं, 500 नगचं असतं, 300, तुम्हाला 100-100 पण पाहिजे तर ती लोकं पण असे 100-100 पण देतात, पीस पाहिजे असतील तर.
बघा, आता जे माझ्याकडे सामान आहे बॅगाचं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल कसं काय आहे ते. ह्याच प्रकारे जसं मी फॅब्रिक वापरते, फॅब्रिकमध्ये पण खूप क्वालिटी आहेत, भरपूर प्रकार आहेत. प्लेन, त्याच्यामध्ये पण डिझायनर वगैरे खूप प्रकार आहेत. तर त्याचा पण मी एक दिवस सेपरेट त्याचा व्हिडिओ तुमच्यावर शेअर करेल फक्त फॅब्रिकचा. आज बघा मी तुम्हाला जे जे सामान लागतं बॅगांचं ते मी तुम्हाला दाखवलं आहे. आता ह्याच बरोबर मी तुम्हाला बेल्ट पण दाखवते बॅगांचं. आता बघा, आपण बाजूला पायपिंग करतो ना, तर कधी कधी बघा मी त्या पीसमधूनच आपण कलरफुल असते पायपिंग आणि आतच्या बाजूला पायपिंग करते ना तेव्हा कधी कधी अस्तर असं लावलं जातो, त्याला कधी आपण बंद शिलाईचं केलं तर ही बघा हा पण असा रोल डायरेक्टली भेटतो अस्तरच्या पायपिंगचा. ह्याच्यामध्ये पण कलर भेटतात, पण हा जास्त ब्लॅक कलर जास्त चालतो पायपिंगमध्ये. हा अस्तरचाच असतो कपडा, फक्त त्याच्यामध्ये व्यवस्थित असं आहे बघा हे कट केलेलं असतं आणि छान असं त्याला रोलमध्ये पॅक करून ते दिलेलं असतं छान असं. आणि त्या ह्याच्याने पायपिंग खूप छान होते. आतमध्ये आपण बंद शिलाईचं करतो ना, हे बघा पर्सला तुम्हाला मी दाखवते. हे बघा, बंद शिलाईचं जेव्हा करायचं असतं ना तेव्हा हे आतून पायपिंग आपण करतो ना तेव्हा हा तुम्ही ह्याला कशामध्ये पण हे पायपिंग करण्यासाठी हे वापरू शकता. हे बघा असं. आणि आता बघा अस्तर मी तुम्हाला दाखवलेला होता क्रीम कलरचा, तर बघा मग हे असं अस्तर लावले जातात आणि हे बघा हे असे कट करून मग असे वापरले जातात. तुम्हाला कोणत्या साईजचे पाहिजे आहे ते. हे बघा आता हा अस्तर आहे, मी तुम्हाला व्हाईट कलरचा दाखवला तो, आणि हे रबर सीट आहे बघा. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला कसा वाटला तो सांगा आणि काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून विचारा. काही विचारायचं असेल तुम्हाला अजून माहिती बॅगांच्या सामानाबद्दल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आणि हे बघा असे या प्रकारचे हे असे हे पण पायपिंगचे असतात बेल्ट, ह्याच्याने पण तुम्ही पायपिंग करू शकता. ट्रॅव्हल बॅगांना वगैरे बघा पायपिंग असते तर ह्याची केली जाते. आणि ह्याचबरोबर मोठमोठ्या ट्रॅव्हल बॅग असतात ना त्याला साईडने अशी एक फक्त पायपिंग असते, ती पण ते पण रोलमध्येच भेटलं जातं. आणि हे पण 200-100 मीटर वगैरे असा ह्याचा रोल असतो बेल्टचा. ह्याच्यामध्ये पण खूप प्रकारचे कलर असतात आणि तुम्हाला पाहिजे त्या कलरचा बेल्ट भेटतो. आणि जाड किती तुम्हाला जाड पाहिजे त्या ह्याचा पण तुम्हाला बेल्ट भेटला जातो. आणि बेल्टमध्ये पण दोन प्रकार असतात, इंडियन आणि चायना. पण इंडियन क्वालिटी एवढी खास नसते, म्हणून हे बघा मी चायनाचे बेल्ट आणते, ते खूप चांगल्या क्वालिटीचे असतात, म्हणून मग मी तो चायनाचा बेल्ट वापरते ट्रॅव्हल बॅगला वगैरे.
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला प्लीज कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला माहिती कळेल बॅगांची काय काय असतं काय काय नाही ते. आणि अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझ्यावर शेअर करा. Thank you.